नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स. नोकरी करणे, व्यवसाय करणे जितकं कठीण जबाबदारीचं काम असतं, तसेच स्वयंपाकघरामध्ये काम करणं तितकंच जबाबदारीचं काम आहे. स्वयंपाकघरातील कामे वेळेत करावीच लागतात. वेळेवरती डबा देणे, भांडी धुणे, कपडे धुणे या सर्व गोष्टी वेळेवरती कराव्याच लागतात. भाज्या आणणे, स्वच्छ करणे, त्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणे ही सर्व कामे वेळेवरती करावी लागतात. पावसाळा सुरू झाला की अनेक पदार्थांना बुरशी लागते. घरात असणाऱ्या डाळी, कडधान्य यांना कीड लागते. ओलसरपणामुळे वस्तू खराब होतात. त्यासाठी आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया. बाजारातून आणलेले शेंगदाणे पावसामुळे मऊ पडतात आणि खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंगदाणे मंद आचेवरती भाजून हवाबंद बरणीत भरून ठेवा. शेंगदाणे खराब होत नाहीत. रवा खराब होऊ नये म्हणून थोडा मंद आचेवरती तेल किंवा तूप न घालता भाजून थंड झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवा. यामुळे रवा संपेपर्यंत खराब होणार नाही. लाकडाचा चॉपिंग बोर्ड जो आहे तो पावसाळ्यामध्ये ओलसरपणामुळे त्याला बुरशी लागते, थोडासा त्याचा वास येतो. अशा वेळी काय करायचं, तो स्वच्छ धुवून पुसून त्यावर त्यावरती थोडासा लिंबू जो आहे तो फिरवायचा. म्हणजे त्या लिंबाच्या रसामुळे त्याचा जो वास आहे तो निघून जातो आणि त्याला बुरशी लागत नाही. सकाळच्या डब्याचं नियोजन आदल्या दिवशी रात्रीच करा, म्हणजे सकाळी भाज्या करताना घाई गडबड होणार नाही. पाऊस चालू झाला की छत्री, शूज खराब होतात. तर अशा वेळी पावसात भिजलेली छत्री, बूट हे जे आहेत ते कोरडे करूनच घरामध्ये घ्या, नाहीतर त्याला बुरशी लागते. पावसाळ्यात साफसफाई, आरोग्याची ही तितकीच काळजी घेणे गरजेचे आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.